जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अकोल्यात एक आगळी वेगळी वृक्षदिंडी काढण्यात आली, जिथे भक्ती, विज्ञान आणि निसर्ग यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. टिळक पार्कमध्ये PatanjaliYoga समिती आणि निलेश देव मित्र मंडळाच्या पुढाकाराने योग वृक्षारोपण आणि पर्यावरण जनजागृतीचा गजर उमटला. 5 जून जागतिक पर्यावरण दिन. टिळक पार्क, रामदासपेठ, अकोला येथे एक भक्तिमय, निसर्गप्रेमी आणि जनजागृतीने भारलेला अनोखा सोहळा पार पडला. PatanjaliYoga परिवार आणि निलेश देव मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने येथे वृक्षारोपण, वृक्षदिंडी आणि सेंद्रिय खत वाटपाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 6 वाजता योगासने, 7 वाजता वृक्षदिंडी आणि नंतर वृक्षारोपण अशा धार्मिक अनुशासनात चाललेल्या कार्यक्रमाने साऱ्या परिसरात हरित संदेश दिला. हिरव्या साड्यांमध्ये सजलेल्या महिलांनी दिलेल्या झाडे लावा झाडे जगवा या घोषणांनी टिळक पार्क दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे पतंजली जिल्हा प्रमुख डॉक्टर सुहास काटे, भारत स्वाभिमानचे श्री हरीश माखीजा, योग समितीचे श्री हरीश पारवाणी, डॉक्टर सुनीता कावळे यांचे मार्गदर्शन लाभले. योग साधकांसोबत अनेक ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पर्यावरण संवर्धनासाठी सेंद्रिय खतांच्या पिशव्या मोफत वाटण्यात आल्या, तर डासजन्य आजारांपासून बचावासाठी जाळींचे मोफत वितरण करण्यात आले. विज्ञान, श्रद्धा आणि पर्यावरण यांचा त्रिवेणी संगम साधणाऱ्या या उपक्रमात निसर्गपूजेचा भाव खरोखरच अनुभवता आला. डॉक्टर सुहास काटे यांनी पर्यावरण दिनाचे महत्त्व विशद करताना निर्माल्याचा योग्य वापर, झाडांचे संवर्धन आणि सेंद्रिय शेतीच्या उपयुक्ततेवर भर दिला. कार्यक्रमाची सांगता शांतीपाठाने करण्यात आली. अशा कार्यक्रमातून निसर्ग रक्षण हेच खरे धर्मकार्य आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले.